अहो, किती गरम होतंय. अहो, जरा एसी लावून घ्या ना. अहो, तुम्ही काय करताय? अरे, तुम्ही एक काम करा, बाबांना बोलून बघा ना. सांग बाबांना, बोला ना, फोन करा ना, बघा काय बोलतायत ते. लय गरम होते अगं मला, किती घाम आला. हो, वैताग आला. करा ना फोन, करा ना, बाबांना सांगा ना.
बाबांना सांगू?
हा, सांगा, पटकन सांगा. हा.
हॅलो, हा बाबा, काय नाही, असं सहजच केला होता. हो हो, अहो काय तुम्हाला सांगू आता, इथं घरात गरम जास्त होतं हिला आणि ती बोलते एसी वगैरे तरी एखादा मागवा म्हणून. काय बात करताय? चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. उद्या लगेच पाठवताय? <laughs> चालेल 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 चालेल, okay okay okay, thank you thank you thank you.
काय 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 बोलले काय बाबा?
अगं आता ते नाही कसे म्हणतील मला सांग, ते तर हाच बोलणार ना.
हा.
शेवटी एकुलता एक जावई आहे म्हटल्यानंतर हाच बोलणार ना. एसी येतोय आता घरी. चाय बनव,
आ?
चाय बनवू.
बनवा.
काय झालं ग गळ्याला?
काय नाही, जरा दुखतोय गळा.
दाबून देऊ का?
आ?
<laughs> म्हणजे दवा आणून देऊ का?
नाही नाही, नको.
हा हा चालेल, हो हो, येतो मी. ओके. हा,
कोण आहे हो? काय आलं?
लायसनवाल्यांचा फोन, लायसन रेडी झालं ग माझं.
हो का?
हा.
बरं झालं.
तुझं पण बनवायचं का?
माझं कसलं बनणार आहे तुम्ही आता लायसन्स?
जीबीचं.
काय?
<laughs> अगं जीप, जीप गाडी असते ती जीप, जीपचं लायसन ग.
मी काय करणार आहे जीप चालवून? मला काय करायचं लायसन्स? नको.
बरं ठीक आहे, राहू दे.
तुम्ही ना मला ते एकदाच खरं खरं सांगा, वैताग आलाय मला. आपण श्रीमंत नक्की कधी होणार आहे मला ते सांगा.
अगं होणार आपण श्रीमंत कर्ज संपल्यावर.
आता हे कर्ज कधी संपणार?
आपण संपल्यावर.
एवढं कर्ज घेतलं कशाला?
लग्न करण्यासाठी. अजून फिरतोय. झाला असेल विचारून तर जा आता काम कर जा.
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना।
अहो, मला 10,000 रुपये द्या ना, मला पार्लरला जायचंय, लवकर द्या.
पार्लरच आहे ना?
हा.
10,000 रुपये मी तुला देतो, पण मला एका प्रश्नाचं उत्तर देशील?
हा. हा हा, बोला ना.
तुला पार्लरला का जायचंय?
मला मेकअप करायचं ना, सुंदर दिसण्यासाठी मला पार्लरला जायचंय.
म्हणजे आता तू सुंदर नाहीयेस?
नाही आहे? मी सुंदर आहे.
तू सुंदर आहेस?
हा.
मग तुला पार्लरला का जायचंय?
अहो, कारण मेकअप केल्यावर मी सुंदर दिसते ना, म्हणून मला पार्लरला जायचंय.
अच्छा, म्हणजे तू मेकअप केल्यावरच सुंदर दिसते असं तुला म्हणायचंय?
नाही, तसं नाही. मी मेकअप करायच्या अगोदरही छान दिसते आणि मेकअप केल्यावरही छान दिसते. तुला म्हणायचंय काय हो?
अगं, मला एवढंच तुला म्हणायचं आहे की जर तू विना मेकअपची जर चांगली दिसते तर तुला मेकअपची काय गरज आहे?
हा, ते पण बरोबर आहे. मग राहू द्या, मग नका देऊ मला पैसे बरोबर. ठीक आहे, अशी पण मी छानच दिसते. जरा देवाला सांगा मला बुद्धी दे म्हणून.
तुला पाहिजे तर तुझी तू माग ना.